नुकतेच पत्रकार चौकातील एका व्यावसायिक दुकानाला आग लागून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने त्यात कुठल्याही प्रकारे जीवितहानी झाली नाही. नगर शहरात आतापर्यंत बऱ्याच अशा आग लागल्याच्या घटना घडत आहेत. भविष्याच्या दृष्टिकोनाने आगीच्या दुर्घटना टाळण्यासाठी शहरातील सर्व इमारतींचे फायर ऑडिट होणे आवश्यक आहे. मनपा प्रशासनाकडून व्यावसायिक इमारतीचे फायर ऑडिट तपासणी होत नाही, यामुळे मोठ्या प्रमाणात आग लागते. भविष्यात अशा प्रकारची आग लागून जीवितहानी होऊ शकते. मनपा प्रशासनाने या संदर्भात जर कुठलेही ठोस पाऊल उचलून प्रतिबंधात्मक उपाय केले नाहीत तर मनसे शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या अध्यक्षतेखाली आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अहमदनगर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त साहेबांना भेटून निवेदन देण्यात आले. निवेदन द्यायचं कारण असं की शनिवारी जी पत्रकार चौकामध्ये दुकानाला आग लागली होती, तर अशा आग लागण्याच्या प्रमाणे नगर शहरामध्ये बऱ्याच वेळा आतापर्यंत अशा आग लागण्याचे प्रकार घडले आहेत. तरी महानगरपालिकेने लवकरात लवकर फायर ऑडिट करून जे कमर्शियल बिल्डिंग असतील, व्यावसायिक ठिकाणे असतील, त्या ठिकाणचे बिल्डिंगचे फायर ऑडिट करून लवकरात लवकर त्या ठिकाणी आग आटोक्यात आणण्यासाठी ज्या उपाययोजना केल्या जातात त्या उपाययोजनांवर भर द्यावे व फायर ऑडिट करून जे आग आटोक्यात आणण्याचे काम आहे ते करावे व भविष्यात अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची जी घटना आहे ती मोठ्या प्रमाणात घडू नये व जीवित हानी होऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न करावे. जर यांनी लवकरात लवकर या संदर्भात उपाययोजना केल्या नाही तर महाराष्ट्र निर्माण सेनेचे शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली पालिका दालनात मोठ्या स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.
यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष किरण प्रशांत रोकडे, वाहतूक सेनेचे विभाग संघटक अमोल गोरे, विभाग अध्यक्ष सनी भुजबळ, उपविभाग अध्यक्ष ओमकार जगदाळे, विशाल भटेजा, मोहित कुलकर्णी, समर्थ मुर्तंडक, ऋषी सोनवणे, उदित सूर्यवंशी आदी उपस्थित होते.